नमस्कार मित्रांनो, मी MUKUND KHANORE. मित्रांनो, मी भरपूर जणांना भेटतो आणि भरपूर जणांचं एकच म्हणणं असतं की साहेब, आम्हाला करोडपती बनायचं आहे. मी त्यांना विचारत असतो की करोडपती बनण्यासाठी तुमच्याकडे काय उप म्हणजे तुम्ही कशा पद्धतीमध्ये करोडपती बनायचं आहे, तुम्हाला तुमचे काय गोल्स आहेत, काय स्वप्न आहेत. मग ते गोल्स आणि स्वप्न सांगत असतात, आम्हाला एक शानदार बंगला बांधायचा आहे, एक मर्सिडीज गाडी घ्यायची आहे आणि लक्झरी लाईफ जगायची आहे. मग ते लक्झरी लाईफ जगण्यासाठी किंवा मर्सिडीज गाडी घेण्यासाठी किंवा मग एक शा मोठं आपल्याला बंगला बांधायचा आहे, तर तुम्ही तुम्ही रास्ता रस्ता कुठला पकडलेला आहे, तुम्ही कशा प्रकारे हे सगळं बनवणार आहे? तर त्यांच्याकडे काहीही उत्तर नसतं. फक्त एकच विचार असतो की करोडपती बनायचं आहे. मित्रांनो, असा नुसता विचार करून करोडपती होतो का? नाही होत. मित्रांनो, काहीतरी आपल्याकडे एक प्लॅटफॉर्म असला पाहिजे, काहीतरी आपल्याकडे एक रस्ता असला पाहिजे की जेणेकरून आपण करोडपती हे बनू शकतो किंवा बनू शकते, कोणी असून दे, जेंट्स असून दे, लेडीज असून दे. मित्रांनो, जर स्टॉक मार्केटमध्ये तुम्ही S I P type investment केली तर शेअर मार्केटने आत्तापर्यंत जर तुम्ही बघितलं, मागच्या पंधरा ते सोळा वर्षाचा अनुभव जर बघितला आणि रिटर्न जर बघितले तर बारा टक्क्याच्या आजूबाजू आहे. आणि हेच जर तुमच्या बँकेच्या सेव्हिंग अकाउंटनी जर तुम्ही बघितलं तर हे साडेतीन ते चार टक्के सेव्हिंग अकाउंट आपल्याला हे रिटर्न्स देतं. मित्रांनो, जर वीस हजार रुपये वीस हजार रुपये मित्रांनो जर पंधरा वर्षापास पंधरा वर्षासाठी जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत असाल तर मित्रांनो तुम्हाला एक करोडच्या वरती हे पैसे मिळतील. शेअर मार्केटचं बोलतोय, जर बारा टक्क्याचे आजूबाजू जर रिटर्न भेटले तर, म्हणजे मागचा जर चौदा पंधरा वर्षाचा आपण अनुभव घेतल्यावरती, जे मागच्या पंधरा वर्षामध्ये जर तुम्ही बघितलं तर बारा टक्क्याच्या आजूबाजू हे शेअर मार्केटने रिटर्न दिले. मित्रांनो, तुमची टोटल वीस हजार रुपये तुम्ही पंधरा वर्षासाठी इन्व्हेस्टमेंट जेव्हा करत असाल तर तुम्ही छत्तीस लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करत आहात मित्रांनो, छत्तीस लाख रुपये. आणि छत्तीस लाखावरती मित्रांनो तुम्हाला रिटर्न्स किती भेटतात ते विचार करा. आणि हेच जर तुम्ही मित्रांनो जर तुम्ही बँकेच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये इन्व्हेस्टमेंट केले, त्याच्यामध्ये चार टक्क्याच्या आजूबाजू तुम्हाला रिटर्न्स मिळतात, तर त्याच्यामध्ये जर बघितलं तर दहा ते बारा लाख रुपये पण तुम्हाला रिटर्न्स भेटत नाही आहे. म्हणजे जर टोटल कॅल्क्युलेशन केलं तर forty seven forty eight lakh रुपये तुम्हाला बँकेच्या बँकेकडनं रिटर्न्स मिळतात मित्रांनो पंधरा वर्षामध्ये. आणि हेच जर तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये जर तुम्हाला निफ्टीने म्हणजे बारा टक्क्याच्या आजूबाजू तुम्हाला रिटर्न्स मिळाले स्टॉक मार्केटमध्ये तर मित्रांनो त्याची व्हॅल्यू होते एक करोड रुपये. हां, याच्यामध्ये मित्रांनो थोडासा फरक होऊ शकतो, जर मार्केटने रिटर्न्स थोडे कमी दिले तर थोडीशी अमाऊंट कमी होऊ शकते. हां, पण मार्केटने बारा टक्क्यापेक्षा जास्त रिटर्न दिले मित्रांनो, म्हणजे चौदा टक्के किंवा पंधरा टक्के, तर ती अमाऊंट मित्रांनो एक करोड वीस लाख, एक करोड पंचवीस लाखापर्यंतही जाऊ शकते. तर मित्रांनो, share market आणि तुमचं बँक काय कशा प्रकारे रिटर्न देतात हे नीट समजून घ्या. मित्रांनो, तुम्हाला पण जर तुमचं पण स्वप्न असेल मित्रांनो की तुम्हाला पण करोडपती व्हायचं आहे आणि तुमचे जे स्वप्न आहे लक्झरी लाईफ जगायची आहे, एक चांगला बंगला बांधायचा आहे, एक मर्सिडीज गाडी घ्यायची आहे आणि सर्व करायचं आहे मित्रांनो, तर तुमच्याकडे एक गोल असला पाहिजे बाबा, रस्ता असला पाहिजे, तुमच्याकडे प्लॅटफॉर्म असला पाहिजे बाबा मी ते कशा प्रकारे माझे स्वप्न अचिव्हमेंट करू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला जर निफ्टी बीज याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल स्टॉक मार्केटमध्ये निफ्टी बीज, तर तुम्हाला बारा ते साडेबारा टक्क्याच्या आजूबाजू हे मागच्या पंधरा ते सोळा वर्षामध्ये निफ्टी बीजने रिटर्न दिलेले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि एक करोड रुपये कमवण्याचा महामार्ग आहे जो मित्रांनो तो मी तुम्हाला समजवला आहे. आणि ह्याच्याच विषयी मित्रांनो डिटेल्समध्ये माहिती जाणून घेण्यासाठी जे खाली नंबर्स दिले त्या नंबर्सवरती कॉल करा आणि आमच्या जे स्टाफ आहे मित्रांनो त्यांच्याशी बोलून घ्या. धन्यवाद.